श्री स्वामी समर्थ. कृष्ण जन्माष्टमी सव्वीस आठ दोन हजार चोवीस श्रीकृष्ण जयंती. जन्माष्टमी म्हणजे गोकुळ अष्टमी, कृष्ण जन्माचा दिवस. श्रावण महिन्यात वैद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसांच्या बंदीशाळेत श्रीकृष्णांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी आनंद उत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. हा उत्सव भारतात सर्वत्र होतो. गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी तो मोठ्या प्रमाणात होतो. ओरिसामध्ये दहीहंडी यात्रा किंवा दहीभंग यात्रा या दिवशी साजरी केली जाते. गोकुळ अष्टमीच्या दिवशी उपवास करण्याची प्रथा आहे. गुजरातमध्ये सातम म्हणजे सप्तमीच्या दिवशी पैसे लावून किंवा तसेच दिवसभर पत्ते खेळतात. रात्री बारा वाजता पत्ते बंद करून कृष्णजन्माचा उत्सव सुरू करतात. मध्य प्रदेशात आणि उत्तर भारताच्या बऱ्याचशा भागात पौर्णिमातम महिना असलेले पंचांग वापरत असल्याने या दिवशी त्यांची भाद्रपद कृष्णा अष्टमी येते. या दिवशी कित्येकांच्या घरी गोकुळ वृंदावन देखावा तयार करून जन्मोत्सव साजरा करतात. वैष्णव लोक तर हा दिवस विशेष भक्तीने पाळतात. वृंदावन येथे या दिवशी दोलोत्सव असतो. याच दिवशी कृष्णाच्या आयुष्यातील महत्त्वाची संकल्पना रासलीलेचे सादरीकरण केले जाते. अष्टमीच्या दिवशी एकभूत राहून पांढऱ्या तिळाचा कलक अंगाला लावून स्नान करतात. व्रताचा संकल्प करून देवघर फुलांनी सुशोभित करतात. त्या स्थानी देवकीचे सुतिकागृह स्थापन करतात. मंचकावर देवकी आणि कृष्णा यांच्या मूर्तीची स्थापना करतात. दुसऱ्या बाजूला यशोदा आणि तिची नवजात कन्या, वासुदेव, नंद यांच्या मूर्ती बसवितात. सम सप्तमीच्या मध्यरात्री शुचिर्भूत होऊन संकल्प करतात व सहपरिवार श्रीकृष्णांची विधिपूर्वक पूजा करतात.
रात्री कथा, पुराण, नृत्य, गीता इत्यादी कार्यक्रमांनी जागरण करतात. अष्टमीच्या दिवशी उपवास करतात व देवालाही फराळाच्या जिन्नसाचा नैवेद्य दाखवितात. नवमीच्या दिवशी पंचोपचार करून उत्तरपूजा करून महानैवेद्य समर्पण करतात. गोकुळातील कृष्णजन्माच्या लीला श्रावण केल्यानंतर वैष्णवांनी परस्परांवर दही इत्यादीचे सिंचन करावे. कारण गोपाळांनी दही, दूध, तूप, उदक यांनी परस्परांवर सिंचन व लेपन केले असे भागवतामध्ये वचन आहे. त्यावरून असे विधी प्राप्त होते. कृष्णाला लोणी आणि साखर एकत्र करून त्याचा प्रसाद दिला जातो. गोपाळकाला दहीहंडी उत्सवासाठी तयार केल्या जाणाऱ्या विशिष्ट प्रसादास गोपाळकाला असे म्हणतात. कृष्ण जयंतीचा उत्सव भारतात सर्वत्र साजरा होतो. महाराष्ट्रात विशेषतः कोकणात या उत्सवानिमित्त दुसऱ्या दिवशी दहीकाला होतो व त्याचे सेवन करून उपवास सोडला जातो. गोविंदा आला रे आला, गोकुळात आनंद झाला असे गाणे गात अनेक लहानथोर पुरुष घरोघरी नाचायला जातात व दहीहंडी फोडतात. कित्येक ठिकाणी गोपाळकाला करून कृष्णचरित्रातील सोंगे आणण्याचाही प्रघात आहे. या दिवशी महाराष्ट्रात विशेषतः मुंबईत उंच मटक्यात दही दुधाने भरलेला हंडा ठेवून तिथपर्यंत मानवी मनोऱ्यावरून पोचून तो हंडा फोडण्याचा गोविंदा हा साहसी खेळ होतो. हा महाराष्ट्रातील एक वैष्णव नृत्य उत्सव आहे. श्रीकृष्ण व्रजमंडळात गायी चारताना आपण व आपले सवंगडी या सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र करून त्या खाद्यपदार्थाचा काला केला व सर्वसह त्यांचे भक्षण केले अशी कथा आहे. या कथेला अनुसरून गोकुळाष्टमीच्या दिवशी काला करण्याची व दहीहंडी फोडण्याची प्रथा आहे. गोपाळ म्हणजे गायीचे पालन करणाऱ्या कृष्णाच्या या जन्मोत्सवाच्या निमित्ताने काल्याचा प्रसाद केला जातो. काला म्हणजे एकत्र मिळवणे. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धन्याच्या लाह्या, लिंबू व आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भाजलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी इत्यादी घालून केलेला एक खाद्यपदार्थ. हा कृष्णास फार प्रिय होता असे मानले जाते. श्रीकृष्ण व त्यांचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असत व वाटून खात असत असे मानले जाते. गोमंतकांत यांचा काल्याला गवळण काला म्हणतात. हा काला तिथल्या कलावंतिणी करतात. त्यात एका मुलीला कृष्णाचे सोंग देऊन कृष्णलीलेची गाणी म्हणतात. शेवटी कृष्णाकडून दहीहंडी फोडवितात. हा गवळण काला दशावतारी खेळानंतर किंवा देवस्थानाचा रथोत्सव झाल्यानंतर होतो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.